चिमूर तालुका अंतर्गत मौजा नेरी येथे भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 135वी जयंती मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरी करण्यात आली. यामध्ये भीमगीत गायन स्पर्धा, डान्स स्पर्धा, समाज प्रबोधनाचा संगीतमय कार्यक्रम सुद्धा घेण्यात आला होता. भीम जयंती दिनी ट्रॅक्टर व बाबासाहेबांची प्रतिमा लावण्यात येऊन डीजेच्या तालावर भव्य मिरवणूक काढण्यात आली. जब तक चांद सूरज रहेगा बाबा तेरा नाम रहेगा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. डीजेवरील वाद्यावर तरुण तरुणाई, युवक युवती भीमगीतांच्या बोलावर ठेक्यावर ताल धरून नाचत गाजत भीमजयंतीचा मनसोक्तपणे आनंद व्यक्त करत होते. पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून या मिरवणुकीमध्ये महिला, पुरुष, युवक, युवती मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. येथील वॉर्ड क्रमांक 3 मधील दीपंकर बुद्धविहार इलेक्ट्रिक रोषणाईने सजवण्यात आले होते. मिरवणुकीदरम्यान बाजार चौकातील व्यासपीठांसमोर मुस्लिम बांधवांकडून उत्स्फूर्त सहकार्य करून सरबत वितरण करण्यात आलं. तसेच युवा मित्र मंडळीकडून जिलेबी व आलू भाताचे मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात आले. वॉर्डातील भीमवस्त्यांमध्ये भोजनदानाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Praveen Waghe, star Maharashtra news, Chimur.